नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण उपवासाची साबुदाणा खिचडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. आता नेहमी नेहमी काय होतं, कधी कधी पाणी जास्त होतं, कधी कमी होतं आणि त्यामुळे काय होतं, खिचडी आपली चिकट होते, लगदा होतो आणि हे होऊ नये म्हणून मी तुम्हाला एक खास ट्रिक सांगणार आहे. त्या ट्रिकमुळे तुमचीसुद्धा खिचडी एकदम मोकळी, दाणेदार आणि एकदम मोत्यासारखी तयार होईल. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि हो, रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी 1 कप साबुदाणा घेतलेला आहे. आता हा साबुदाणा स्वच्छ करून घेतलेला आहे आणि साबुदाणा 3 प्रकारचा भेटतो, एक मोठा, मध्यम आणि एकदम बारीक. तर इथे मी मोठ्या साईजचा साबुदाणा घेतलेला आहे. आता आपल्याला स्वच्छ 2 पाण्याने धुवून घ्यायचा आहे. तर इथे मी गाळणी ठेवली आहे आणि त्यावरती आपल्याला साबुदाणा घालायचा आहे आणि भरपूर सारं पाणी घालून आपल्याला हलकासा चोळून धुवायचा आहे. तर बघा, या पद्धतीने आपल्याला धुवून घ्यायचं आहे, असं 2 वेळा धुवून घ्यायचं आहे. तर इथे 2 वेळा पाणी घालून स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि तुम्ही इथे बघू शकता यातला जो काही थोडाफार कण असतात ते सगळे कण यातले निघून जातात आणि ते कण निघून गेल्यामुळे काय होतं, साबुदाणा एकदम सुटा सुटा होतो आणि चिकट होत नाही. आता हे आपल्याला एका दुसऱ्या भांड्यामध्ये भिजत घालायचं आहे. तर इथे मी बाऊल घेतलेला आहे आणि सगळं पाणी निथळलेलं साबुदाणा या बाऊलमध्ये आपल्याला घालायचं आहे आणि घातल्यानंतर साबुदाणा आपल्याला एकदम प्लेन करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला पाणी घालायचं आहे. खूप जास्तीचं पाणी घालायचं नाही, 1 कपासाठी आपल्याला अर्धा कप पाणी घालायचं आहे. बघा, या पद्धतीने पाणी घालायचं आहे, खूपही जास्त पाणी घालायचं नाही, फक्त आपला साबुदाणा बुडेल इतकंच आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे आणि यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. जर तुम्हाला घाई असेल तर तुम्ही 2 ते 3 तास भिजवायचा आहे आणि तुम्हाला जास्तीचा वेळ असेल तर तुम्ही रात्रभर भिजवला तरीही चालेल. आता यावरती आपण झाकण ठेवून साबुदाणा छान असा भिजवून घेऊ. तर इथे मी रात्रभर साबुदाणा भिजवून घेतलेला आहे आणि तुम्ही इथे बघू शकता छान असा साबुदाणा आपला भिजलेला आहे. आता आपल्याला साबुदाणा हलकासा मोकळा करून घ्यायचा आहे, या पद्धतीने मोकळा करायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता एकदम छान असा दाणा दाणा मोकळा झालेला आहे, कुठेही चिकट झालेला नाही. आता खिचडी बनवण्यासाठी इथे मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवला आहे आणि त्यामध्ये आपल्याला 2 चमचे साजूक तूप घालायचं आहे.
तुम्ही तेल, तूप कोणतंही तुमच्या आवडीप्रमाणे वापरू शकता. आता इथे आपल्याला तूप गरम करून घ्यायचं आहे. आता तूप गरम झालं की यामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे 1 कप साबुदाण्यासाठी 4 मिरच्या. आता तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही मिरची घालायची आहे. इथे मी एकदम बारीक कट करून घेतलेली आहे. आता ह्या स्टेजला तुम्ही जर उपवासाला जिरं खात असाल तर तुम्ही जिरं घालू शकता, आलं घालू शकता. आता त्यानंतर आपल्याला हलकीशी मिरची परतून घ्यायची आहे, खूप जास्तीची सुद्धा परतायची नाही. एक 2-3 मिनटं आपल्याला फक्त परतून घ्यायची आहे आणि त्यामध्येच घालायचं आहे आपल्याला एक उकडलेला बटाटा, अशा छोट्या छोट्या फोडी करून घेतलेल्या आणि ह्यासुद्धा आपल्याला मिरचीबरोबर परतून घ्यायच्या आहे. आता इथे बटाटा आपण परतून घेतलेला आहे आणि यामध्येच घालायचे आहे आपल्याला पाव कप भाजलेले शेंगदाणे, त्याची साल काढून घेतलेली आहे. हे सुद्धा आपल्याला परतून घ्यायचं आहे 1-2 मिनिटासाठी. शेंगदाणे सुद्धा आपण 2 मिनिटे परतून घेतलेले आहे. आता यामध्येच घालायचं आहे आपल्याला साबुदाणा. अतिशय छान असा साबुदाणा भिजलेला आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला चवीपुरतं मीठ. मीठ घातल्यानंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर 2 ते 3 मिनिटे आपल्याला परतून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे मीठ आहे ते सगळ्या साबुदाण्याला, बटाट्याला, शेंगदाण्याला लागल्या जाईल. आणि तुपामुळे काय होतं, खिचडीची चवसुद्धा छान येते आणि परतल्यासुद्धा व्यवस्थित जातं. तुम्ही इथे बघू शकता एकदम मोकळा सुटसुटीत असा साबुदाणा आपला भिजलेला आहे. तर जी मी तुम्हाला एक ट्रिक सांगितलेली आहे तीच ही ट्रिक आपण इथे वापरलेली आहे की साबुदाणा आपल्याला छान असा मंद गॅसवर परतून घ्यायचा. त्यामुळे काय होतं, एकदम मोकळी सुटसुटीत आपली ही खिचडी तयार होते. आता आपण मीठ घातलेलं आहे, मिक्स करून घेतलेलं आहे, परतून घेतलेलं आहे. आता यावरती आपल्याला 3 ते 4 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला मंद ठेवायची आहे. तर इथे 3 ते 4 मिनिटे झालेली आहे आणि साबुदाणा छान असा वाफवला गेलेला आहे आणि साबुदाणा एकदम ट्रान्सपरंट झालेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि वाफवून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता. आता यामध्येच घालायचं आहे आपल्याला दाण्यांचा कूट, भाजलेल्या दाण्यांचा कूट इथे मी पाव कप घेतलेला आहे आणि यातच घालायचं आहे आपल्याला इथे पाव कप तळलेले शेंगदाणे तुमच्या आवडीप्रमाणे. आणि ह्या स्टेजला तुम्ही कोथिंबीरसुद्धा घालू शकता, जे जे उपवासाला तुम्ही खाता ते यामध्ये तुम्ही घालू शकता. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
आता तळलेले शेंगदाणे कूट घातल्यानंतर आपण सगळं हे परतून घेतलं, मिक्स करून घेतलेलं आहे. आता बरेच जण काय म्हणतात, खिचडीमुळे आम्हाला पित्त होतं. तर त्यामुळे ते कशामुळे होतं की तुम्ही खिचडी बनवताना त्यामध्ये जास्तीचा कूट घालता, दाण्यांचा कूट घालता आणि त्यामुळे खिचडी एकदम गचगचीत होते, खातानासुद्धा एकदम गचगचीत वाटते, चिकट वाटते. तर त्यासाठी साबुदाण्यामध्ये ज्यावेळेस आपण खिचडी करतो त्यावेळेस कूट हा एकदम प्रमाणातच घालायचा, म्हणजे काय होतं, पित्तही होत नाही आणि खिचडी एकदम मोकळी सुटसुटीत होते, चिकट होत नाही. आता 2 ते 3 मिनिटे फक्त आपल्याला झाकण ठेवायचं आहे. तर इथे 2 ते 3 मिनिटे झालेले आहे आणि तुम्ही खिचडी बघू शकता. खिचडी आपली इथे खाण्यासाठी तयार झालेली आहे, एकदम मोकळी सुटसुटीत झालेली आहे. जी मी ट्रिक तुम्हाला इथे सांगितलेली आहे ती ट्रिक तुम्ही नक्की फॉलो करा आणि ह्या पद्धतीची खिचडी जरूर करून बघा. चवीला अप्रतिम लागते आणि तुम्हाला पित्तसुद्धा होणार नाही. आता तुम्हाला जिरं, आलं, कोथिंबीर घालायची असेल तर ती तुम्ही घालू शकता आणि ती नाश्त्यालासुद्धा तुम्ही बनवू शकता. आता आपण ही उपवासाची खिचडी बनवलेली आहे. अतिशय सुंदर अशी ही मोकळी सुटसुटीत खिचडी तयार झालेली आहे. तर अशा ह्या माझ्या पद्धतीने, सोप्या पद्धतीने तुम्ही उपवासाला ही खिचडी जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकन बटन प्रेस करा. धन्यवाद.